जालन्यात गणेश मूर्तीच्या विसर्जनाला सुरुवात. मोतीबाग येथील छत्रपती संभाजी महाराज विसर्जन कुंडात गणेश मूर्तीचं विसर्जन सुरू. पालिका कर्मचारी अत्यंत शांततेत आणि सुसज्जपणे करत आहेत मूर्तीचं विसर्जन. आज दिनांक सहा सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात गणेश मूर्तीच्या विसर्जनाला सुरुवात झाली आहे. शहरातील मोतीबाग येथील छत्रपती संभाजी महाराज विसर्जन कुंडात गणेश मूर्तीचं विसर्जन करण्यात येत आहे. पालिकेचे कर्मचारी अत्यंत शांततेत आणि सुसज्जपणे गणेश मूर्तीच्या विसर्जनाची प्रक्रिया पार पाडत आहेत. शिवसेनेचे मेघराज भैया चौधरी यांनी दहा दिवसाच्या पाहुणचारानंतर लाडक्या गणरायाला आज निरोप दिला जातोय. जालना शहरातील घरगुती गणेश मूर्ती आणि सार्वजनिक गणेश मंडळाच्या मूर्ती मोतीबाग इथं दाखल होत असून शेवटची आरती करून गणरायाला भावपूर्ण निरोप दिला जातोय. गेल्या दहा दिवसांपासून गणरायाची पूजा अर्चा केल्यानंतर आज बाप्पाला निरोप देताना भक गणेश भक्तांचे कंठ दाटून आले. भक्तिभावना भरलेल्या वातावरणात गणेश भक्त आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला निरोप देत आहेत. तराफ्यावर गणेश मूर्ती ठेवून जालना महानगरपालिकेचे कर्मचारी मूर्तीचं विसर्जन करताना पाहायला मिळत आहेत. यावेळी जालना महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त गावंडे, स्वच्छता निरीक्षक पंडित पवार, शिवसेनेचे मेघराज चौधरी, सहाय्यक आयुक्त अनुराधा नागोरी यांसह महानगरपालिका कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
जालना शहरातील वैभव म्हणून ओळखलं जाणारं छत्रपती संभाजी महाराज उद्यान मोतीबाग या ठिकाणी बघू शकतात की पूर्णपणे अ, चोख बंदोबस्त देखील लावण्यात आलेला आहे. अ, या ठिकाणी बघू शकतात की अ, घरगुती गणपती त्या प- पलीकडच्या साईडला देखील अ, त्या विस घेऊन कर्मचारी महानगरपालिका अ, या ठिकाणी देखील अ, विसर्जन करत आहेत. आपण बघू शकतात की आज अजून अर्धवट जे काम बाकी होतं ते देखील कामाला देखील सुरुवात क- करण्यात आलेली आहे. म- म- महानगरपालिका कर्मचारी असेल, पोलिसाचा फौजफाटा असेल अ, किंवा अ, जी अधिकारी असेल, कर्मचारी असेल, या ठिकाणी सकाळपासून अ, ठाण म्हणून बसलेले आहे. अ, घरगुती गणपती अ, इकडे न येतात अ, पलीकडच्या ठिकाणीच नागरिकांना तिकडेच विसर्जन करून अ, कर्मचारी या ठिकाणी विसर्जन करत आहे. अ, म- काल देखील अ, आमदार अर्जुना खोतकर यांच्या अ, अध्यक्षतेखाली अ, जलपू जलपूजन करण्यात आली होती आणि आज देखील नागरिकांसाठी खुल्ला करण्यात आलेला आहे. अ, च- चोख बंदोबस्त देखील ठेवण्यात आलेला आहे. अ, या- जालन्याहून राहुल मोये, सकल दिव जालना दिव्यांग वार्ता न्यूजसाठी जालना.